सिन्नर तालुक्यात शांतिगिरीजी महाराजांचे नागरिकांनी केले उत्स्फूर्त स्वागत. निष्काम कर्मयोगी जगद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज धर्मपीठाचे पीठाधीश्वर अनंतविभूषित समर्थ सद्गुरू स्वामी शांतिगिरीजी महाराज दोन दिवसीय सिन्नर दौऱ्यावर आहेत. काल पहिल्याच दिवशी नागरिकांनी बाबाजींचे फटाक्यांच्या आतिषबाजीत स्वागत व पूजन करत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. जय बाबाजी भक्त परिवाराच्या व नागरिकांच्या आग्रहाखातर राजकारणाचे शुद्धीकरण आणि देशसेवेसाठी अनंत विभूषित महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज नाशिक लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. जनता जनार्दनांची निष्काम सेवा केल्याने नाशिक पुण्यभूमीचा कसा विकास होऊन कायापालट होऊ शकतो, कशी विकासगंगा अवतरित होऊ शकते, या निष्काम सेवेच्या प्रमुख अजेंड्यावर बाबाजी निवडणूक लढवत असल्याचे भक्तपरिवाराच्या वतीने सांगण्यात आले. बाबाजींनी आज सिन्नर तालुक्यातील मोह, चिंचोली, मोहदरी, जामगाव, पास्ते, वडगाव, विंचूर, दळवी, पांढुर्ली, बेलू, शेणीत, घोर घोरवाड, शिवडा, कोनांबे, सोनांबे, सोनारी आदी गावातील नागरिकांची बाबाजींनी भेटी घेतल्या. नागरिकांनी जागोजागी बाबाजींचे स्वागत केले. बाबाजींच्या जयघोषाने परिसर दुमदुमून गेला होता. उद्या या गावांना बाबाजींची भेट आहे. वडगाव, हरसुले, मनगाव, पाटोडे, रामनगर, आटकवडे, डुबेर, डुबेरवाडी, टेंभुरवाडी, पांडळी, ठाणगाव, हिवरे, पिंपळे, धुळवड आदी गावांमध्ये उद्या शांतिगिरीजी महाराजांचा दौरा असणार आहे. नाशिक तेज डिजिटलसाठी अमर आढाव, ओझर.